नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्या समोर dhyasvardicha ACADEMY YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज तारीख आहे 18 डिसेंबर. 18 डिसेंबरचे महत्वाचे आपण 20 प्रश्न पाहतोय, जो प्रत्येक प्रश्न आपल्याला महत्वाचा आहे. मित्रांनो, सर्वप्रथम आपल्याला गुड मॉर्निंग मित्रांनो, शुभ प्रभात मित्रांनो. जर आपण चॅनलला नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि सर्वांना शेअर करा. ओके, आपण पाहूया, आपण सुरुवात करूया. आज किती? 18 डिसेंबर. आज दिवस जर पाहिला गेला, भारतातील अल्पसंख्याक हक्क दिन हा 18 डिसेंबर म्हणून आपण साजरा करतो. लक्षात ठेवा, भारतातील अल्पसंख्याक हक्क दिन म्हणून आपण हा दिवस साजरा करतो. ठीक आहे. आजचा पहिला प्रश्न, तबलावादक झाकीर हुसेन यांचे निधन केव्हा झाले? तर मित्र हो, 15 डिसेंबर रोजी झाले. तर खासियत काय की झाकीर हुसेन तबलावादक होते. 9 मार्च 1951 मध्ये मुंबईत त्यांचा जन्म झाला आणि मृत्यू 15 डिसेंबर 24 रोजी सॅन फ्रान्सिस्को कॅलिफोर्निया येथे झाला. माहिती असावं, सॅन फ्रान्सिस्को कॅलिफोर्निया येथे झाला, लक्षात ठेवा. ठीक आहे. हा, मग काय, झाकीर हुसेन यांना मिळालेले पुरस्कार 1988 पद्मश्री, 1990 संगीत नाटक अकादमी पुरस्कार, 1990 इंडो अमेरिकन पुरस्काराने सन्मानित आणि 2002 पद्मभूषण, 2006 मध्ये कालिदास सन्मान पुरस्कार, 2009 मध्ये ग्रॅमी पुरस्कार, 12 मध्ये गुरु गंगाधर प्रधान जीवन गौरव पुरस्कार, 2018 मध्ये संगीत नाटक अकादमी फेलो म्हणून मिळाला, 22 मध्ये मानद डॉक्टर ऑफ लॉ मुंबई विद्यापीठ आणि 23 मध्ये पद्मविभूषण सुद्धा त्यांना भेटला. तिन्ही पुरस्कार त्यांना मिळालेले आहेत. आणि 24 मध्ये 3 ग्रॅमी पुरस्कार मिळाले. वेगवेगळ्या अल्बमसाठी त्यांना 66वा, 3 झाकीर हुसेन यांना 4 वेळा ग्रॅमी पुरस्कार मिळाला आणि 7 वेळा नामांकन मिळाले. मित्र हो, ग्रॅमी पुरस्कार आतापर्यंत त्यांना 4 वेळा मिळाला आणि नामांकन 7 वेळा झालं. खूप मोठी हस्ती होती. ठीक आहे, चलो दुसरा प्रश्न पाहूया आपण. ठीक आहे. हा, महाकुंभ मेळा 25 दरम्यान भाविकांना मदत करण्यासाठी पंतप्रधानांनी सुरू केलेल्या चॅट बॉटचे नाव काय आहे? तर मित्रांनो, कुंभ सहाय्यक हे नाव त्याचं आहे. पंतप्रधानांनी महाकुंभ मेळा 2025 साठी कुंभ सहाय्यक चॅट बॉट लॉन्च केले आहे, जो प्रयागराज 13 जानेवारी ते 26 फेब्रुवारी 2025 या कालावधीत महाकुंभ मेळा 2025 चा होणार आहे. ठीक आहे. कुंभमेळा दर 12 वर्षांनी भरतो आणि अर्ध कुंभमेळा मित्रांनो दर 6 वर्षांनी भरतो. मग काय, चॅटबॉट भक्तांचा अनुभव वाढवण्यासाठी आणि संस्कृती आणि तंत्रज्ञान यांचे मिश्रण करतं. ठीक आहे. ऑब्विसली मेगा इव्हेंट दरम्यान लाखो उपस्थितींना मार्गदर्शन करणे आणि अपडेट करणे याचे ते उद्दिष्ट असणार आहे आणि हा सक्सेस जबरदस्त होणार आहे. कारण महाकुंभ सहाय्यक हा पहिल्यांदा असं चॅटबॉट लॉन्च केला आहे, लक्षात ठेवा. आणि हा कुठे होतोय? प्रयागराजमध्ये होतोय, हे सुद्धा माहिती असणं आपल्याला महत्वाचं आहे. ठीक आहे, चल पुढे जाऊया आपण नेक्स्ट क्वेश्चन.
ठीक आहे. 1971च्या स्वातंत्र्य युद्धाचा कितवा वर्धापन दिन आहे? मित्र हो, 53वा वर्धापन दिन आहे. थोडं माहिती असणं आवश्यक आहे. ठीक आहे, हे पण माहिती असणं आवश्यक आहे. 16 डिसेंबर 1971 रोजी है ना सुरुवात झाली आणि 3 डिसेंबर रोजी शेवट झाला. 16 डिसेंबर पाकिस्तान सैन्याने आत्मसमर्पण केलं आणि आपण तो दिवस जर पाहायला गेला आपण तेव्हापासून आपण स्वातंत्र्य 1971चा स्वातंत्र्य युद्धाचा 53वा म्हणजे बांगलादेशला आपण काय केलं, निर्मिती करण्याची मदत केली. पाहूया, 1971 मध्ये या दिवशी भारतीय लष्कराच्या शौर्यापुढे पाकिस्तान सैन्याने शरणागती पत्करली. हो, ऑब्व्हियसली पूर्णपणे संपले होते. या युद्धामध्ये बांगलादेशाची निर्मिती झाली. 13 दिवस हा युद्ध चालले. भारताचे लष्कर प्रमुख फील्ड मार्शल सॅम मानेकशॉचं खूप मोठं नेतृत्व होतं आणि त्यावेळेस जर आपण बघितलं गेलं, इंदिरा गांधी त्या आपल्या देशाच्या पंतप्रधान सुद्धा होत्या. ठीक आहे, भारताचे पंतप्रधान इंदिरा गांधी होत्या, पाकिस्तानचे पंतप्रधान जुल्फिकार अली भुट्टो होते. लेफ्टनंट जनरल जगजीत सिंग यांच्या समोर आत्मसमर्पण केले. लक्षात ठेवा, पाकिस्तानने पाकिस्तानच्या 93,000 सैनिकांचं भारतीय लष्करासमोर आत्मसमर्पण केले आणि 2 जुलै 1972 शिमला करार करण्यात आला आणि भारतीय सैन्याने पश्चिम पाकिस्तानमध्ये ताब्यात घेतलेले 13,000 किलोमीटर वर्गहून अधिक जमीन परत दिली. म्हणजे आपला देश काय जबरदस्त असेल ना, एका बांगलादेश एक देश निर्माण त्यांनी केला. दुसरा देश असा तर काय केलं असं पूर्ण आपल्या पूर्ण कव्हरेज केलं असं, पण आपला देश खूप जबरदस्त व्यक्तिमत्व आहे, हॉबी असते सगळ्यांसाठी प्रेमळ देश आपला आणि हा दिसतोच आपल्याला. ठीक आहे, ओके. पुढे नेक्स्ट क्वेश्चन चौथा, अलीकडे 2024 महिला हॉकी ज्युनियर आशिया चषक स्पर्धेचे विजेतेपद कोणी जिंकले? मित्र हो, जर बघितलं गेलं तर ही ओमानमध्ये झाली. ठिकाण काय सर? ओमान. आणि उपविजेता कोण मित्रांनो? चीन. आणि भारत कोण आहे मित्रांनो? विजेता. ठीक आहे, महिला हॉकी ज्युनियर आशिया कप 9वी आवृत्ती होती, 7 ते 15 डिसेंबर 24 दरम्यान झाली. ठिकाण ओमान, विजेता कोण मित्रांनो? भारत. आणि उपविजेता कोण आहे मित्रांनो? चीन. माहिती असणं आवश्यक आहे मित्रांनो. पुढं नेक्स्ट क्वेश्चन, शहीद बुद्धिजीवी दिन केव्हा साजरा केला जातो? मित्र हो, 14 डिसेंबर रोजी साजरा केला जातो. हे सुद्धा माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे. कुठे? बांगलादेश. 14 डिसेंबर 1971च्या रात्री ढाका येथे 200हून अधिक विचारवंतांना, ज्यात शिक्षणतज्ञ, पत्रकार, साहित्य लेखक, चिकित्सक, शास्त्रज्ञ, वकील, कलाकार, तत्वज्ञ व राजकीय विचारवंत यांना पाकिस्तान सैन्याने छळ करून मारले होते, त्यांच्या स्मरणार्थ हा दिवस साजरा केला जातो मित्रांनो. 14 डिसेंबर शहीद बुद्धिजीवी दिन आणि तो बांगलादेश सरकार बांगलादेश साजरा करतो, हे सुद्धा माहिती असणं आवश्यक आहे. ठीक आहे, पुढं नेक्स्ट क्वेश्चन, नुकतीच मुख्यमंत्री पौष्टिक नाश्ता योजना कोणी सुरू केली आहे? ओ बघा, पॉईंट खूप महत्वाचा आहे. नुकतीच मुख्यमंत्री पौष्टिक नाश्ता योजना, तर लक्षात ठेवा, तर गुजरात सरकारने सुरू केली आहे. राजधानी काय सर? गांधीनगर. आणि त्याच्यात मुख्यमंत्री कोण आहेत सध्याचे? भूपेंद्र पटेल नावाचे व्यक्तिमत्व त्या गुजरात राज्याचे कोण आहेत? मुख्यमंत्री आहेत. ठीक आहे, पुढं नेक्स्ट क्वेश्चन, नुकत्याच प्रसिद्ध झालेल्या WHOच्या, म्हणजे WHO म्हणजे सर्वांना माहिती आहे, वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनच्या अहवालानुसार भारताने कोणत्या रोगाचे रुग्ण 69% कमी केलेले आहे असं WHO म्हणतं? तर मलेरिया. लक्षात ठेवा, मलेरिया या रोगावर, या रोगाचे 69% आपण प्रमाण कमी केलेलं आहे असं WHOचा अहवाल आपल्याला मिळाला आहे. खूप बेस्ट आहे माहिती आपल्याला, लक्षात ठेवा. ठीक आहे, चलो पुढे नेक्स्ट क्वेश्चन आठवा, अलीकडेच युनेस्कोने साके या तांदळाच्या वाईनला सांस्कृतिक वारशाचा दर्जा दिला आहे, जो कोणत्या देशातून तयार होतो? मित्रांनो, साके या तांदळाच्या वाईनला सांस्कृतिक दर्जा दिला तर कोणत्या देशात तयार होतो तो? तर जपान देशामध्ये तयार होतो. कुठं? जपान देशामध्ये तयार होतो. आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. ठीक आहे, पुढं नेक्स्ट क्वेश्चन, महाराष्ट्र राज्याच्या मंत्रिमंडळात किती मंत्र्यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली? आतापर्यंत म्हटलं तर 42. टोटल पाहायला गेलं फडणवीस सरकारमध्ये 36 कॅबिनेट, 6 राज्यमंत्री, देवेंद्र फडणवीस जी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासह मंत्रिमंडळात 42 मंत्र्यांनी आजपर्यंत शपथ घेतली आणि एक मंत्रीपद रिक्त आहे. फक्त किती? एक मंत्रीपद रिक्त आहे, माहिती असणं आवश्यक आहे. तर भाजपचे 19, शिंदे सेनाचे 11, अजित पवार गटाचे किती सर? 9. टोटल इतक्या लोकांनी आतापर्यंत शपथ घेतली आहे. खातं वाटप काही दिवसात होईल, ते जर झालं तर आपण डिटेल पाहून सगळे पॉईंट टू पॉईंट आपण घेऊया. ठीक आहे, पुढं नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, 10वा, जॉर्जियामध्ये अलीकडे नवीन अध्यक्ष म्हणून टिंबटिंब यांची निवड झाली. मित्रांनो, तर उत्तर आहे मिखाईल कावेलिश्वाली. लक्षात ठेवा, यांची निवड झालेली आहे, है ना. ते माजी फुटबॉलपटू होते आणि सत्ताधारी जॉर्जियन ड्रीम पार्टीचे सदस्य आहेत. सत्ताधारी जॉर्जियन ड्रीम पार्टीचे सदस्य आहेत आणि ते माजी फुटबॉलपटू सुद्धा होते, हे आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे मित्रांनो. पुढं next question, Mrs Universe USA पुरस्कारामध्ये मिसेस युनिव्हर्स काय कोलोरॅडो 2025 कोणी पटकवला आहे? बरोबर आहे का? ठीक आहे, मग कोणी? ललिता चेरुकुमदी यांनी पटकवलेला आहे. चेन्नईमध्ये जन्मलेल्या USA मधील तंत्रज्ञान व्यावसायिक यांना न्यूयॉर्क शहरातील रॉयल अल्बर्ट पॅलेस हॉलमध्ये आयोजित प्रतिष्ठित मिसेस युनिव्हर्स USA पुरस्कारामध्ये मिसेस युनिव्हर्स कोलोरॅडो 2025 चे मुकुट त्यांना दिले गेले. मिसेस हे लक्षात ठेवा, मिस नाहीये. ठीक आहे, हा पण एक पॉईंट खूप महत्वाचा आहे. ठीक आहे, ललिता यांना मिळालेला आहे. ठीक आहे, चलो पुढे जाऊया आपण, नेक्स्ट क्वेश्चन घेऊया. 12वा, कितवी विजाग नेव्ही मॅरेथॉन 2024 स्पर्धा होणार आहे? कितवी?
प्रश्न किती आहे? कितवी आहे सध्याची? ती नववी आहे मित्रांनो, लक्षात ठेवा. नववी विजाग नेव्ही मॅरेथॉन जगभरातून 1400 धावपटू एकत्र येणार आहेत. ईस्टर्न नेव्हल कमांडोचे व्हाईस ॲडमिरल राजेश पेंढारकर यांनी हिरवा झेंडा दाखवलेला आहे. केनिया, मलेशिया, रशिया, मॉरिशस धावपट्टी सहभागी होणार आहेत आणि विशाखापट्टणम मधील बीच रोडवर आयोजन केलेलं आहे. कुठं आयोजन केलं आहे? विशाखापट्टणम. किती आहे मित्रांनो? 9 आहे. कोण करतं? विजाग नेव्ही मॅरेथॉन करतं. लक्षात ठेवा, पॉईंट खूप महत्वाचा आहे. पुढं नेक्स्ट क्वेश्चन 13वा, कोणता देश आंतरराष्ट्रीय सौर आघाडीमध्ये सामील झाला आहे? तर उत्तर आहे मोल्दोवा नावाचा देश याच्यामध्ये सामील झालेला आहे. पॉईंट खूप महत्वाचा आहे. मोल्दोवा नावाचा देश हा सहभागी झालाय, लक्षात ठेवा. ISA है ना, हा संस्थापक देश दोन आहेत, भारत आणि फ्रान्स आहे. कोण आहे? भारत आणि फ्रान्स आहे. आपण इथं पाहतोय. तर काय सांगतोय, फ्रेमवर्क करार स्वाक्षरी केलेली आहे. स्वच्छ ऊर्जा आणि टिकाऊपणासाठी आपली वचनबद्धता चिन्हांकित केली आहे. ISAच्या फ्रेमवर्क करारामध्ये सौर ऊर्जेचा वापर वाढवण्याचे समान उद्देश साध्य करण्यासाठी सदस्य देशातील सहकार्याच्या गरजेवर भर देण्यात आलेला आहे. आणि संस्थापक देश भारत आणि फ्रान्स आहे. मुख्यालय गुरुग्राम भारतमध्ये आहे, है ना, माहिती आपल्याला लक्षात ठेवा. ठीक आहे, चलो पुढे नेक्स्ट क्वेश्चन, दुसरे सय्यद मुश्ताक अली करंडक कोणत्या टीमने जिंकले आहे? ऑब्विसली मुंबई शहराने जिंकले आहे. काय? दुसरे सय्यद मुश्ताक अली करंडक टीम कोण जिंकले मित्रांनो? हा कप आहे क्रिकेटची संदर्भात आहे, लक्षात ठेवा. दुसरे सय्यद मुश्ताक अली करंडक कोण जिंकले मित्र हो? मुंबई शहराने जिंकलेला आहे. माहित असणं आपल्याला आवश्यक आहे. पुढं नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो 15वा, कोणत्या एज्युकेशन संस्थेला प्लॅटिनम श्रेणी CII industry academia partnership award 24 नाविन्यपूर्ण संशोधन, व्यापारीकरण आणि उद्योग सहकार्यासाठी प्लॅटिनियम श्रेणीत मिळाले आहे? म्हणजे प्लॅटिनियम श्रेणीत त्यांना पुरस्कार मिळाला तर कोणाला मिळालाय? तर उत्तर आहे MAHE नावाच्या संघटनेला, एका एज्युकेशन ट्रस्टला भेटलाय. तर काय आहे ही? Manipal Academy of Higher Education या संस्थेला मिळालेला हा पुरस्कार आहे. माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे. पुढे मित्रांनो नेक्स्ट क्वेश्चन, चिडो चक्रीवादळ कोणत्या देशात आले आहे? मित्रांनो चिडो नावाचं नावच आहे चिडो चक्रीवादळ, त्या लक्षात ठेवा मोझांबिक देशात आलेले आहेत. मोझांबिक देशामध्ये हे चक्रीवादळ आलेलं आहे. ठीक आहे, पुढे नेक्स्ट क्वेश्चन 17वा, भारतातील पहिली मधुमेह बायो बँक कोठे सुरू करण्यात आली? मित्रांनो पहिली मधुमेह बायो बँक आहे तर ती चेन्नईमध्ये सुरू करण्यात आलेली आहे. Indian Council of Medical Research आणि मद्रास डायबिटीस रिसर्च फाउंडेशन यांच्या सहकार्याने चेन्नई येथे भारतातील पहिली मधुमेह बायो बँक स्थापन करण्यात आलेली आहे. खूप महत्वाचं आहे, पहिली मधुमेह बँक लक्षात ठेवा. पुढे नेक्स्ट क्वेश्चन 18वा, विरासत सारी महोत्सव 2024 कोणत्या मंत्रालयाच्या अंतर्गत सुरू झाले आहे? तर वस्त्र उद्योग मंत्रालयाच्या अधीनतेखाली हे सुरू झालेलं आहे. भारत सरकारचे वस्त्र उद्योग मंत्रालय 15 ते 28 डिसेंबर दरम्यान हँडलूम हाट जनपद, म्हणजे तुम्हाला माहिती सगळ्यांना जनपद 2 नवी दिल्ली येथे विरासत सारी महोत्सव 2024 तिसऱ्या आवृत्तीचे आयोजन केलेले आहे. कितव्या? थर्ड आहे, लक्षात ठेवा, तिसरी आवृत्ती आहे 15 टू 28 डिसेंबर मध्ये. आणि सगळ्यांना माहिती आहे जनपद लक्षात ठेवा आहे ना, न्यू दिल्लीमध्ये सुरू करण्यात आलेलं आहे. ठीक आहे, पुढं नेक्स्ट क्वेश्चन 19वा, जागतिक अजिंक्यपद बुद्धिबळ स्पर्धेचे विजेतेपद पटकावणारा डी गुकेश हा कितवा भारतीय ठरला आहे? दुसरा. पहिले कोण आहेत? विश्वनाथ आनंद आहे. आणि आता कोण आहे मित्रांनो? डी गुकेश आहेत, लक्षात ठेवा. ठीक आहे, हा पॉइंट खूप महत्वाचा आहे. दोन जण झाले. आणि मित्र हो, कालचा प्रश्न लक्षात ठेवा, आजचा नवीन प्रश्न आपल्यासाठी 20वा प्रश्न महत्वाचा, आपल्याला उत्तर सांगायचंय की याचं कमेंट बॉक्समध्ये उत्तर काय असणार आहे. मोहम्मद अल बशीर यांची कोणत्या देशाचे काळजीवाहू पंतप्रधान म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे? चार ऑप्शन आपल्या समोर मित्रांनो, घाना, दक्षिण अमेरिका, ऑस्ट्रेलिया, सिरिया. आपल्या उत्तर सांगायचं की ह्याचं उत्तर काय असणार आहे. आणि मित्र हो लक्षात ठेवा, आणि प्रत्येक प्रश्न आणि प्रश्न आपण पॉईंट टू पॉईंट घेत असतो, प्रत्येक प्रश्न आपल्या ताकदीचा असतो आणि प्रत्येक प्रश्न आपण जर नवीन केला, नीट केला आणि सगळ्यांनी लिहून ठेवलं तर आपल्याला खरंच ह्याचा खूप उपयोग होतो. एकाने खूप छान कमेंट टाकली होती समाज कल्याणच्या परीक्षेला की मला उपयोग झाला, मला पण खूप बरं वाटतं. ठीक आहे, आणि सगळे ते सगळे पॉईंट आपण कव्हर करायचं, रोजचा रोज काम करतो. रोज सकाळी 6:30 वाजता आपलं लेक्चर सुरू होतं मित्रांनो, आणि सगळ्यांनी त्याचा फायदा करून घ्यावा आणि माझी विनंती आहे आणि बेस्ट काम करणं. ठीक आहे, ओके, आज आपण इथेच थांबू, उद्या आपण याच टाइमला याच वेळी भेटू मित्रांनो. धन्यवाद, thank you मित्रांनो.